वारंवार होणारा खंडित वीज पुरवठा,संतप्त शिवसैनिकांची महावितरणवर धडक. मागण्या मान्य न झाल्यास 5 जून नंतर आंदोलनाचा इशारा. पहिल्याच पावसानंतर तासंतास वीज पुरवठा खंडित होत असल्याने तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांचे हाल सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर पेण परिसरातील संतप्त वीज ग्राहकांचे प्रश्न मांडण्यासाठी शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महावितरण कार्यालयावर धडक दिली. शिवसेनेचे पेण पनवेल कर्जतचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर व पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली महावितरणच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. कोकण आपत्ती व्यवस्थापन योजनेंतर्गत सुरू असलेले भूमिगत वीज वाहिन्यांचे काम अद्याप अपूर्ण असून, त्यामुळे उघड्या तारांमुळे जीवितहानी होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. या प्रकल्पाचे काम तातडीने पूर्ण करावे, अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. वीज ग्राहकांच्या समस्या त्वरित सोडवून वीजपुरवठा सुरळीत न झाल्यास 5 जून नंतर शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात शिवसेनेचे पेण पनवेल कर्जतचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, समन्वयक नरेश गावंड, माजी सभापती संजय भोईर, पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे, घनश्याम कुथे, महिला आघाडीच्या दीपश्री पोटफोडे, युवा सेनेचे सुधीर ढाणे, चेतन मोकल, भगवान पाटील, राजू पाटील, वसंत म्हात्रे, दर्शना जवके, महानंदा तांडेल, मेघना चव्हाण, सुरेखा तांडेल, लव्हेंद्र मोकल, शिवाजी म्हात्रे, चंद्रहास म्हात्रे, विनोद म्हात्रे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी करण्यात आलेल्या मागण्यांमध्ये जीर्ण झालेले विद्युत पोल बदलून नवीन पोलची उभारणे, पोलवरील नादुरुस्त झालेल्या फॅब्रिकेशनची दुरुस्ती त्वरित करावी, विद्युत पुरवठा करणाऱ्या खराब झालेल्या तारा बदलून नवीन विद्युत तारा बदलून ग्राहकांना अखंडितपणे वीज पुरवठा करावा, विद्युत ग्राहकांच्या तक्रारी घेण्यासाठी व तक्रारींचे निवारण करण्यासाठी कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, नवीन विद्युत कनेक्शन हे कमीत कमी खर्चाने मिळावे, ग्राहकांचे जळालेले मीटर किंवा बंद पडलेले मीटर हे खात्यामार्फत मोफत बदलून मिळावेत, अशा मागण्या यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या.
कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यांमुळे नेहमीच वीज तारा तुटून पडणं, झाडं पडणं किंवा लाईटचे जे पोल आहेत ते उखडून पडणं याच्यामुळे नेहमीच वीज खंडित होत असतं आणि त्याचा फार मोठा तोटा आणि त्याचा त्रास हा सर्वसामान्य नागरिकांना, लहान मुलांना, वरिष्ठ नागरिकांना नेहमीच होत असतो. आणि आता मे महिन्यात अगदी वळवाचा पाऊस चालू असताना देखील पेण तालुक्यामध्ये व संबंध रायगड जिल्ह्यामध्येच विजेचा खेळखंडोबा चालू आहे. आत्ताच 4-4 दिवस काही ठिकाणी लाईट नाही आहे. या सगळ्याची दखल घेऊन सर्वसामान्यांमध्ये जो प्रक्षोभ आहे, सर्वसामान्यांमध्ये या वीज वितरण विभागाबद्दल जी नाराजी आहे ती प्रकट करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलो होतो.
आम्ही आज इथे अधीक्षक अभियंता यांना भेटून सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते त्यांच्या कानावर घातले आणि त्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी अशी आम्ही त्यांना समज देऊन विनंती देखील केलेली आहे.